भारतीय महिला cricket team one day world cup दोन हजार पंचवीस जिंकली तर आहे, पण हरमनप्रीत कौरवर जय शाहा जे आहेत ते चिडलेत का काय असा विषय समोर आलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने संपूर्ण महिला क्रिकेट टीम खेळली, अतिशय उत्तम असं त्यांनी एन्जॉयमेंट केलं, अतिशय अतिशय उत्तम पद्धतीने सेलिब्रेशन केलं. पण ज्या टायमाला ट्रॉफी घ्यायची वेळ जेव्हा आली होती ना, तेव्हा हरमनप्रीत कौर इंटरव्ह्यू देऊन जस्ट जय शहाकडे गेली ट्रॉफी घेण्यासाठी, तेव्हा ती त्याच्या पाया पडते. पण त्या टायमाला जेव्हा ती पाया पडत असते जय शहांच्या, तेव्हा जय शहांचं तोंड जे आहे ते अतिशय पडतं. कारण की त्याच्या अगोदर ट्रॉफी देण्याच्या अगोदर ती जेव्हा हरमनप्रीत कौर तिथे येत होती, त्याच्या अगोदर त्यांचा फेस जो होता तो एकदम हसरा वगैरे होता, हसत होते, एकदम खुश होते. पण ज्या टायमाला ती त्यांच्या पाया पडायला गेली त्या टायमाला त्यांचा चेहरा जो आहे तो अतिशय डाऊन झाला. आणि तिथे असं मला हलकं वाटतंय की ते थोडे का होईना चिडलेले आहेत, कारण की इतक्या इंटरनॅशनल लेवलच्या स्टेजवर ती तिथे त्याच्या पाया पडते. मान्य आहे, संपूर्ण गोष्टी मान्य आहेत. बी सी सी आयने खूप जास्त मद-, मेहनत जी आहे ती घेतलेली आहे वुमन्स क्रिकेटला पुढे आणण्याची. संपूर्ण जी काय मदत असेल ती करायचा प्रयत्न बी सी सी आयने केलेला आहे. I C C मध्ये देखील जे काय करता येईल ते जय शहाने केलेलं आहे. पण त्याचं जे अर्थ आहे ते असं सगळ्यांसमोर पाया वगैरे पडणं असं नको होतं असं जय शहांना वाटत असेल मे बी, त्यामुळे त्यांचा चेहरा वगैरे जो आहे तो पडलेला आहे आणि ते तिथे थोडेफार जे आहे ते चिडले. पण जाऊ द्या मित्रांनो, सगळं सोडून द्या. जे जय शाह देखील या गोष्टी सगळ्या सोडून देतील, कारण की भारतीय महिला क्रिकेट टीम जी आहे ती पहिल्यांदा वर्ल्ड कप जो आहे तो जिंकलेली आहे, ते देखील भारतामध्ये होता. ज्या प्रकारचा सपोर्ट स्टेडियममध्ये होता, तीस हजारपेक्षा जास्त लोक जे आले होते, हाऊसफुल जे आहे ते स्टेडियम होतं डी वाय पाटीलचं नेरूळचं. त्यामुळे अतिशय उत्तम आणि आनंददायी असं जे आहे ते माहोल सध्या आहे. तुम्ही देखील त्यांना त्यांच्यासाठी, अ, अतिशय उत्तम असे, अ, प्रेयर्स पाठवा, अतिशय उत्तमसाठी त्यांच्यासाठी, अ, दुवा करा, काय करायचे ते करा, पण अतिशय खुश तुम्ही राहा. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा.